महाशिवरात्रीचा उपवास नाही केला तरी चालेल, पण प्रत्येक स्त्री व पुरुषांनी ही एक गोष्ट नक्की करा, तुमचे सगळे दुःख अडचणी दूर होतील. जी काही कळत नकळत पापं तुमच्या हातून झाली असतील ती नष्ट होतील. तर कोणती आहे ती गोष्ट ही पाहूया. त्यासोबतच महाशिवरात्री व्रताचे नियम, सुख समृद्धीसाठी उपायसुद्धा पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हर हर महादेव असं नक्की लिहा. तसंच बाजूचा बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही पण एक व्हिडिओ पण मिस करणार नाही. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी केली जाते. यावर्षी पंचांगानुसार महाशिवरात्री फाल्गुन कृष्ण चतुर्दशी तिथीला 15 फेब्रुवारी सायंकाळी 5:04 सुरुवात होत आहे आणि 16 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5:34 समाप्त होत आहे. उदय तिथीनुसार महाशिवरात्री 15 तारखेला साजरी केली जाईल. पूजा मुहूर्त 15 फेब्रुवारीला सायंकाळी 6:11 ते रात्री 9:22 आणि रात्री 9:23 ते 12:24 आहे. महाशिवरात्रीचे उपवास आणि पूजा त्याच दिवशी होईल. आपण वर्षभरामध्ये जितकी काही सोमवार करतो किंवा महादेवाचे काही व्रतवैकल्य वर्षभरामध्ये करतो, त्या सगळ्या व्रताचं पुण्यफळ आपल्याला फक्त एका महाशिवरात्रीचं व्रत केल्यामुळं मिळतं. त्यामुळं प्रत्येकानं महाशिवरात्रीचं व्रत आवर्जून केलं पाहिजे. ज्या मुलामुलींचा विवाह होण्यामध्ये अडचणी येत आहेत त्यांनी देखील महाशिवरात्रीचं व्रत करावं. यामुळे लवकरच त्यांना मनासारखा जोडीदार मिळतो. तसंच सौभाग्यवती महिलांनी हे व्रत केल्यास सौभाग्य अखंड राहतं अशी देखील मान्यता आहे. 15 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीचं व्रत करणाऱ्यांनी सोमवार 16 फेब्रुवारी रोजी सोमवारी उपवास सोडावा. महाशिवरात्रीचा उपवास सोडण्याची वेळ सकाळी 6:48 ते सायंकाळी 8:54 आहे. या काळात तुम्ही उपवास सोडून उपवास पूर्ण करू शकता. महाशिवरात्रीचं व्रत लहान मुलं, स्त्रिया, पुरुष घरात सगळ्यांनी केलं पाहिजे. महाशिवरात्रीच्या उपवासाचे नियम काय आहेत ते आता आपण पाहूया. नियम क्रमांक 1, महाशिवरात्री उपवासाच्या दिवशी सकाळी लवकर उठून पाण्यात काळे तीळ टाकून आंघोळ करावी. शक्य असल्यास गंगा स्नान करावं किंवा आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिक्स करून देखील तुम्ही आंघोळ करू शकता. नंबर 2, उपवासाचे इच्छित फळ मिळण्यासाठी उपवासाच्या दिवशी शक्यतो फलाहार करून उपवास पकडावा. परंतु ज्यांना काही कारणास्तव फलाहार उपवास करायचा नसेल तर ते फराळ करू शकतात. पण पांढरे मीठ वापरण्याऐवजी सैंधव मीठ वापरावं असं म्हटलं जातं. शेवटी उपवास हा आपला श्रद्धा आणि भक्तीवर असतो. तुम्ही फलाहार करून उपवास करा किंवा फराळ करून, फक्त मनोभावे करा. मनातील इच्छा भगवान शिवशंकर नक्कीच पूर्ण करतील.
नंबर 3, कांदा, लसूण, मांसाहार, दारू यासारखे तामसिक पदार्थांचं उपवासाच्या दिवशी सेवन टाळावं. उपवास करायचा असेल तरी देखील आणि जे उपवास करत नसतील त्यांनी देखील किमान शिवरात्री दिवशी या पदार्थांचं सेवन करू नये. नियम क्रमांक 4, उपवासाच्या दिवशी दिवसभर भगवान शिवांची मनोमन आराधना करावी. या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा देखील जप करावा. यामुळे तुमच्या आयुष्यातील दुःख संकट नष्ट होतील. नियम क्रमांक 5, व्रताच्या दिवशी दिवसाला झोपू नये. शास्त्रानुसार दिवसात झोपल्याने आपल्याला व्रताचं पूर्ण फळ मिळत नाही, पण ज्यांना काही शारीरिक त्रास असतील ते झोपू शकतात. नियम क्रमांक 6, महाशिवरात्रीचे व्रत काही जण निर्जला म्हणजेच काही न खाता पिता किंवा केवळ पाण्यावर, तर काही जण फलाहार तर काही जण फराळ करून करतात. आपल्या इच्छाशक्तीनुसार आणि शारीरिक क्षमतेनुसार व्रत कसं करायचं ते ठरवावं. दुसऱ्यांचा हेवा करून व्रत करू नका. नियम क्रमांक 7, जर फराळ करून व्रत करत असाल तर साध्या मिठाऐवजी सैंधव मिठाचा प्रयोग करावा. नंबर 8, उपवासाच्या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करावं. शरीर आणि मनाची शुद्धता राखून ठेवावी म्हणून स्त्री पुरुष दोघांनी ब्रह्मचर्याचं पालन करावं. नियम क्रमांक 9, उपवासाच्या दिवशी कोणाशीही भांडण तंटा करू नये, निंदा करू नये, खोटं बोलू नये, दुसऱ्याचं मन दुखवू नये. आपले आचरण केवळ सात्विक ठेवावं. नियम क्रमांक 10, शिवपुराणात महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री जागरण करण्याला अतिशय महत्त्व सांगितलेलं आहे. काही ठिकाणी रात्री जागरण करून भगवान शिवांची पूजा मंत्र जप केला जातो. यामुळे व्रताचं फळ दुप्पट मिळतं अशी मान्यता आहे. ते केवळ आपल्या श्रद्धेवर अवलंबून असतं. नियम क्रमांक 11, उपवासाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी व्रत सोडावे. त्यासाठी सात्विक अन्नपदार्थ घ्यावे. नियम क्रमांक 12, ज्या स्त्रियांना मासिक पाळी आली असेल त्यांनी व्रत करा, केवळ पूजा करू नये. मनापासून श्रद्धेने व्रत केल्यास पूजा न करता देखील तुम्हाला या व्रताचं संपूर्ण फळ मिळेल. नियम क्रमांक 13, गरोदर आणि स्तनपान करणाऱ्या स्त्रियांनी शक्य असेल तरच उपवास करावा, नाहीतर केवळ भगवान शंकरांची पूजा विधी आणि मंत्र जप केला तरी देखील चालेल. नियम क्रमांक 14, महाशिवरात्रीला काही ठिकाणी भगर हा पदार्थ खाल्ला जातो, पण काही भागांमध्ये अशी मान्यता आहे की सोमवारच्या उपवासाला भगर खाऊ नये. आता आमच्याकडे देखील सोमवार आणि महाशिवरात्रीला उपवासाला भगर खाल्ली जात नाही. तुम्ही देखील महाशिवरात्रीला भगर खाऊ नका, परंतु तुमच्याकडे खात असेल तर मात्र तुम्ही निश्चितच खाऊ शकता. नंबर 15, शक्यतो सोमवारी किंवा महाशिवरात्रीला स्त्रियांनी केस धुवू नयेत. धुवायचेच असतील तर आदल्या दिवशी धुवून टाकावेत. नंबर 16, यश, समृद्धी, शांती आणि आनंद मिळवण्यासाठी भगवान शिवांना बेलपत्र, धतुराचे फळ, कच्चे तांदूळ, दूध, दही, चंदन, तूप, पाणी, भांग, ऊस अर्पण करावं. या व्यतिरिक्त दुधापासून बनवलेल्या मिठाई, बर्फी, पेढा आणि खीर यासारखे पदार्थ भगवान शिवांना अर्पण केले जातात. तसंच पार्वतीला शृंगाराचे साहित्य अर्पण करा.
महाशिवरात्री व्रताची पूजा चारही प्रहरात करणं अत्यंत शुभ मानलं जातं. पूजेच्या प्रत्येक वेळी ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. याशिवाय शक्य असल्यास उपवासाच्या काळात रुद्राभिषेकही करावा. 17. महाशिवरात्री उपवासासाठी शुद्धतेला विशेष महत्त्व असतं. या दिवशी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करणं आवश्यक आहे. त्यानंतर नित्यनियमाची देवपूजा करावी. नियम क्रमांक 19. महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभर शिवाची पूजा केली जाते. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केला जातो. नियम क्रमांक 20. संतती प्राप्तीची इच्छा असेल तर जोडीने श्रद्धापूर्वक भगवान शंकरांची पूजा करून उपवास केल्यानं निश्चितपणे फळ मिळतं आणि संतती प्राप्तीची इच्छा पूर्ण होते. नियम क्रमांक 21. भगवान शंकरांची पूजा करण्यापूर्वी शिवलिंगाला पंचामृतानं म्हणजेच दूध, दही, तूप, मध आणि साखर इत्यादी किंवा गंगाजलानं स्नान करा. त्यानंतर पूजा करून दिवा आणि धूप लावा. नियम क्रमांक 22. शिवरात्रीची पूजा रात्री एकदा किंवा 4 प्रहर म्हणजे 4 वेळा देखील करता येते, ते आपल्या इच्छेनुसार करावी. नियम क्रमांक 23. भगवान शिवांना अर्पण केलेल्या कोणत्याही वस्तूचं सेवन करू नका, कारण असं मानलं जातं की यामुळं दुर्दैव येतं, दुर्दैव आणतं. नंबर 24. केवडा आणि चंपासारखी फुलं अर्पण करू नका, कारण त्यांना भगवान शिवांनी शाप दिला आहे अशी पूर्वीपासून म्हटलेली मान्यता आहे. नियम क्रमांक 25. या पूजेदरम्यान भाविकांनी कधीही कुंकूचा टिळक लावू नये, त्याऐवजी चंदनाच्या तिलकाला प्राधान्य द्यावं. नियम क्रमांक 26. उपवास हा श्रद्धेसाठी केला जातो, त्यामुळं शरीराला अतिरिक्त त्रास देऊन उपवास करू नका. जे तुम्हाला शक्य होईल आणि जमेल त्यानुसार उपवास करा. नियम क्रमांक 27. उपवास करणाऱ्या भाविकांनी तांदूळ, डाळी आणि गहू यापासून बनवलेले पदार्थ खाणे टाळावे. नियम क्रमांक 28. पूजा करताना शिवलिंगाला नारळ पाणी अर्पण करू नये. चुकूनही भोलेनाथांना तुळशीची पानं अर्पण करू नयेत. नियम क्रमांक 29. पूजेत सिंदूर आणि हळद लावणं टाळावं. नियम क्रमांक 30. मधुमेह, रक्त उच्चदाब किंवा इतर वैद्यकीय समस्यांसारख्या आरोग्यविषयक समस्या असलेल्या व्यक्तींनी उपवास करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यावा. महाशिवरात्रीला हे उपाय करा, आर्थिक संकटातून मुक्त होण्याचे मार्ग तुम्हाला दिसतील. महाशिवरात्रीच्या दिवशी संध्याकाळी भगवान शंकरांना शमीची पानं आणि रुद्राक्ष अर्पण करा. यानंतर तुमची आर्थिक समस्या दूर करण्यासाठी महादेवांकडे प्रार्थना करा. नोकरी व्यवसायात प्रगतीचे मार्ग मोकळे होतील. महाशिवरात्रीच्या दिवशी आणि रात्री शिवमंदिरात 11 दिवे लावा आणि मनातल्या मनात ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. महाशिवरात्रीला रात्री जागरण केल्यानं भगवान शंकरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. रात्री जागरण करताना शिवपुराण, शिवसहस्रनाम किंवा शिवविवाह कथा ऐकून किंवा पठण करू शकता. भोलेनाथ तुम्हाला समृद्धीचा आशीर्वाद नक्कीच देतील. या उपायाने घरात लक्ष्मी माता राहील. महाशिवरात्रीच्या दिवशी गाईचं तूप दान करण्याला फार महत्त्व आहे. तूप दानामुळे भगवान शंकरांसह महालक्ष्मीचा विशेष कृपाआशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. असं म्हणतात या उपायामुळं घरात लक्ष्मी राहते आणि पैशाची कमतरता कधीही भासत नाही. या उपायाने घरात सुखसमृद्धी नांदते. ज्योतिषशास्त्रानुसार महाशिवरात्रीला रात्री शिवमंदिरात जाऊन विधीपूर्वक पूजा करावी. महादेवांसमोर देशी तुपाचा दिवा लावावा. तसंच पापांपासून मुक्ती मिळवण्यासाठी हा उपाय महाशिवरात्रीच्या दिवशी गरीब आणि गरजू व्यक्तींना पैसे आणि धान्य दान करावे. महाशिवरात्रीच्या दिवशी दान केल्यानं सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि भगवान शंकरांच्या कृपेने मनुष्यजन्म मृत्यूच्या बंधनातून मुक्त होतो, असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. या उपायानं गरिबीसुद्धा दूर होईल. बघा, महाशिवरात्रीच्या रात्री घरात छोटी पिंड बनवून तिचा विधीपूर्वक अभिषेक करावा. खऱ्या मनाने शंकरांची आराधना करून ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करावा. असं केल्यास गरिबी आणि दुःख दूर होतं आणि करिअरमध्ये प्रगतीच्या संधी निर्माण होतात. भगवान शंकरांच्या कृपेने नोकरी व्यवसायातील समस्यांपासून मुक्ती मिळते. या उपायाने सर्व संकट टळतील. तर हा उपाय काय आहे बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी शंकराला तीळ आणि जल हे निश्चित अर्पण करा. तसंच बेलपानांवर ओम नमः शिवाय लिहून शंकरांच्या पिंडीवर अर्पण करा. असं केल्यानं मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात आणि जीवनामध्ये सुखशांती नांदेल. तसंच सर्व प्रकारची पाप नष्ट होतील आणि जे काही संकट आपल्यावर आलेले आहेत ती संकटसुद्धा दूर होतील. तुमच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी हातात एक काळी मिरी आणि 7 काळे तीळ ठेवा. आता भगवान शंकरांची प्रार्थना करा. त्यानंतर शिवपूजेच्या वेळी पिंडीवर या गोष्टी अर्पण करा. असं केल्यानं तुमच्या मनोकामना पूर्ण होतात आणि तुमच्या कामाचे काही अडथळे असतील कामात येणारे ते देखील दूर होतात. तर ही महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली, व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसंच हा व्हिडिओ